हा तर बंधूंनो, आपण आलेलो आहेत कोल्हार घोटी रोड परिसर, म्हणजे न्यायाधीश निवासापाशी आणि अगस्ती विद्यालय शेजारचा हा रस्ता आहे. हा गटरीचं पाणी रस्त्यावर आलेला आहे, आपण पाहू शकता. तुमलं गट. त्याच्यानंतर हे न्यायाधीश निवास शेजारचे न्यायाधीश साहेब इथं राहतात, त्यांचे निवासस्थानी हा पाणी साचलेला आहे, गटर तुंबलेली आहे. नगरपंचायतीचे कोणत्याही प्रकारचे लक्ष नाही, आपण पाहू शकतो. आणि हे विद्यार्थी हे ज्या करीत आहे, हे रस्त्यावर पाणी आलेलं आहे सगळे, अख्ख्या अकोल्यात पाणी गटरीतून जात आहे. पण इथे हे न्यायाधीश निवास आहे, आपण पाहू शकतो. न्यायाधीश निवास मी झूम करून दाखवतो. न्यायाधीश निवास. त्याच्यानंतर हे अगस्त्य विद्यालयाच्या सर लोकांच्या गाड्या आहे किंवा पालकाच्या असतील, त्याच्याशी आपल्याला काही घेणं नाही. हे पहा, पूर्ण विद्यार्थी हे जात आहेत, लहान लहान मुलं, हे पाणी साचलेलं आहे, पाहू शकतो. त्याच्यातून पायपीट करावं लागतं विद्यार्थ्यांना. विद्यार्थ्यांनी कसं यायचं जायचं, त्यांच्या कपड्यावर चिखल उडतोय, सगळ्या गोष्टी होत आहे. गटरीचे पाणी, घाण घाण पाणी, त्यांच्या अंगाचा वास सुटतोय, पण नगरपंचायतीच्या याकडे लक्ष नाही. हे जाम आदमी चॅनल समजून घ्यायचं आपलं. मग त्या पुढं हे पहा, अगस्ती विद्यालय दिसत आहे, अगस्ती विद्यालय. आणि इथपर्यंत पाणी आलेलं आहे. इथून हे पाहू शकतो, पूर्ण पाणी साचलेलं आहे. हे विद्यार्थी येत आहेत.
या ठिकाणी आम्ही आलेलो आहे.
आणि हा हा इकडे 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 दोन मिनटं, इकडे इकडे.
तर पाणी साठलेलं आहे. जातो.
हा, हे पाण्याच्या गटरीच्या पाण्याचा काय त्रास आहे तुम्हाला सांगा.
गटारीचा पाण्याचा त्रास अं, आमच्या मुलांच्या अंगावर उडतोय.
हा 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 बरोबर. मुलांचे कपडे खराब होतात तर ते अंगाचा वास सुटतोय आणि नगरपंचायतीने याकडे अवश्य लक्ष द्यावं.
हा. हा हा करावे या पाण्याची.
हा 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 हा
हा, आमच्या गाड्यांचं पाणी उडतंय इथं अन हळू गाड्या चालाव्या.
हा बर बर.
जातो बा.
आणि या मुलांचं आपण बाईट घेतलेली आहे, त्यांनी सुद्धा त्यांची समस्या मांडलेली आहे.
हा, या ठिकाणी हे करावं.
काय समस्या आहे गटरीच्या पाण्याचं बंद करू.
तेच तिकडे जातो.
आणि हे सर्वोदय कॉम्प्लेक्स आहे, इथं सुद्धा गटरीचं पाणी निघत आहे. इथं कुठंतरी नळाचं पाणी वाटतंय, पाहू शकता. एवढा भारी रस्ता तयार केलं, पण हे सगळं पाण्यामुळे आहे ना लोकांना किती लांबपर्यंत पाणी गेलेलं आपण पाहू शकतो. सर्वोदय कॉम्प्लेक्स, गणेश एजन्सी, हे निसार सायकल मार्ट आहे, अंबिका निसार सायकल मार्ट, स्वामी समर्थ किराणा इथं आहे, तुम्ही पाहू शकता. हे गटरीचं पाणी इथं रस्त्यावर आलेलं. हा
शेट का बाईट ना.
आणि आमचे मुरुमकर शेठ आलेले, यांना पाण्याचा काय त्रास आहे ते पाहतो, काय म्हणणं आहे त्यांचं.
का ऑटोमोबाईलचे फोटो काढताय का मग त्रास जनतेला त्रास आहे म्हणजे आपल्याला त्रास आहे, आपल्यालाही त्रास आहेच ना.
हा, त्यांचं दुकान आहे इथं अर्चना ऑटोमोबाईल. त्याच्यानंतर त्यांचे आपण बाईट घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे पाणी खूप लांबपर्यंत गेलेलं आहे, सरकारी दवाखान्यापर्यंत गेलेलं आहे पाणी.
नगरपंचायतचं लक्ष नाही, निकृष्ट दर्जाचं काम आहे.
नगरपंचायतीचं बिलकुल लक्ष नाही या गोष्टीकडे, नगरपंचायतीने लक्ष द्यावं.
हे ठेकेदारांना जाब विचारला पाहिजे नगरपंचायतनी, हे अशी कामं कशी केली यांनी?
बर.
हे लोकांच्या पैशाचा अपव्यय आहे हा सगळा.
हम्म
तुम्ही टॅक्स घेता, टॅक्स घेता तर त्या पद्धतीने लोकांना सुविधा दिल्या गेल्या पाहिजे.
हम्म एकदम बरोबर बोलले सेठ.
पाण्याची नासाडी आहे, बऱ्याच ठिकाणी प्यायला पाणी नाही.
पाण्याचे नासाडे बी समजा नळाचे पाणी असेल तर पाण्याचे नासाडे आणि गटरीचे पाणी असेल तर लोकांचे आरोग्याशी खेळू राहिले. हम्म कॉम्प्लेक्स येणे जाण्याचा रस्ताच आहे.
कॉम्प्लेक्सचा.
निसार सायकल शेजारी इथं.
साहेब तुमचं काय म्हणणं आहे सांगा त्यांना. हे असं पाणी येतंय, नगरपंचायत अं, कामाची निकृष्ट दर्जाचं काम आहे, त्याबद्दल बोला ना.